मतदारसंघात कामं केली काय मेहरबानी नव्हे, काही अक्कल नाही असा उमेदवार आहे.
2500 कोटी आणायची गोष्ट साधी नाही आहे.
shekhar निकम हे विजयी झालेलेच आहे.
सुप्रभात मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे मित्रांनो. निवडणुका येतात, निवडणुकांचा माहोल आहे, बाहेर प्रचार वगैरे भरपूर ठिकाणी चालू आहेत आता. तर आज थोडा वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. आज माझ्यासोबत आहे इकडे सचिन. निवडणुकीमध्ये कोण विजेता होणार आहे साधारण आपल्याला या ब्लॉगमधनं अंदाज यावा, लोकांचं मतं काय आहेत ह्या संदर्भात, लोक मतदान खरोखर सिरियसली घेत आहेत का, तर या सगळ्या गोष्टींवरती, या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर आज बऱ्याच लोकांना आपण भेटणार आहोत, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि याच्यावरती आपलं भवितव्यसुद्धा अवलंबून आहे. तर chiplun sangameshwar विधानसभा निवडणूक या विषयावरती आजचा ब्लॉग आहे. मतदान करणार का?
हो.
आणि आपल्याकडे साधारण हवा आत्ता कोणाची आहे, निकम सर का prashant yadav?
दोघांचे पण आहे.
पण तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
नाही, हे सांगू शकत नाही.
आता विद्यमान लोकप्रतिनिधींच्या कामात तुम्ही समाधानी आहात का?
हो.
हवा कोणाची, prashant yadav की shekhar nikam?
prashant yadav.
फटाके आम्हीच लावणार.
आपल्याकडे prashant yadav की shekhar nikam?
shekhar nikam.
आता होणारे chiplun sangameshwar मतदारसंघामध्ये तुम्हाला काय वाटते कोण निवडून येईल, prashant yadav की shekhar nikam?
shekhar nikam.
shekhar nikam. मित्रांनो, आपल्याकडे आता हवा कोणाची वाटते, prashant yadav की shekhar nikam?
सध्याच्या या चालू वातावरणात prashant यादवच.
साधारण आत्ता म्हणजे पाहिलं तर आपलं प्रशांत बबन यादव, sharad pawar गटाचे, राष्ट्रवादी गटाचे, tutari.
बरोबर, tutari. बरं का?
कारण काय म्हणजे माणूस नवीन आहे, चेहरा नवीन आहे, परत दुसरं म्हणजे काम करण्याची थेरी चांगली आहे.
हां.
म्हणजे थोडक्यात माझा स्वतःचा दुग्ध व्यवसाय आहे.
हां.
दुग्ध व्यवसायामध्ये काम करत असताना पहिल्यांदा आम्ही सोसायटी ज्या ह्याला टाकीत होतो त्यावेळेला आम्हाला 24 रुपये रेट मिळत होता.
बरोबर.
आता स्थानिक ह्याच्यावर बघितलं तर आम्हाला तो SNF फॅटवर 42 रुपये गाईचा दर मिळतोय, म्हैशीचा दर 60 रुपये मिळतोय.
हां.
म्हणजे त्या माणसात ज्यानं ते हे केलं नाही की सामान्य माणूस कसा वरती आला पाहिजे, की ह्याच्यातनं लोकांना काय फायदा होतोय काय नाही, ह्याच्या दृष्टिकोनातून त्यानं जे केलंय सुरुवातीला, म्हणजे तो उभा राहणार आहे हे आम्हाला पण माहिती नाही, पण त्यानं ह्याच्यापासून जी सुरुवात आहे त्यांची की ती चांगली आहे.
हां. बरोबर.
आणि सामान्य माणसाला किंवा जो बेरोजगार आहे त्यांना अगोदरच रोजगार दिलाय.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप चांगली गोष्ट केली.
चांगली गोष्ट चांगली आहे. तो जो काम करतोय तो व्यवस्थित चांगलं पहिल्यापासून करतोय आणि निवडून आल्यानंतर तो ह्याच्यापेक्षा चांगलं करील अशा आमची आशा आहे.
मित्र, आपल्याकडे election ला हवा कोणाची वाटते, म्हणजे कोण निवडून येईल असं वाटतंय?
shekhar nikam.
आमदार सत्तेमध्ये बदल व्हावा असं तुम्हाला वाटतं का?
आमदार सध्याच्या आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, त्यामुळे जर लोकशाहीच्या दृष्टीने आपण विचार केला तर काम करणाऱ्या माणसाला अजून 5 वर्ष तरी मिळाली पाहिजे चालू असलेले प्रोजेक्ट्स पूर्ण करण्यासाठी.
हां. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की आपण चालू आमदारांना संधी दिली पाहिजे.
म्हणजे आता जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो आहे. ते ज्या पद्धतीने कामं करतायत आणि ज्या पद्धतीने ते वेगवेगळे विषय पुढे नेत आहेत त्या पद्धतीने त्यांच्याबाबत नाराजी असण्याचं मतदारसंघात सुद्धा काहीच तसं कारण नाही आहे.
हं. बरोबर.
त्यांनी पुरेसा निधी विविध प्रश्नांच्या बाबतीत आणलेला आहे आणि बऱ्याचशा गोष्टी अजून पाईपलाईनमध्ये आहेत. मग त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी त्यांचे प्रयत्न जोरदारपणे चालू आहेत.
बरोबर. म्हणजे मतदारसंघाचा आपला विकास, रोजगार निर्मिती याच्याकडे त्यांनी व्यवस्थित लक्ष दिलेलं आहे.
लक्ष देण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. मी सुद्धा त्यांच्या सोबत मंत्रालयात MIDCसाठी एकदा गेलो होतो.
हं.
त्यांनी उद्योगमंत्र्यांशी याविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे.
बरोबर.
आणि आता नवीन जेव्हा ते निवडून येतील किंवा जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून येईल त्याच्या बद्दल आम्ही सुद्धा आपली MIDC जी मिनी, असं तुम्हाला माहिती आहे देवरुखमध्ये मिनी MIDC आहे. म्हणजे आता आपण कोणत्याही गोष्टीला मिनी म्हटलं की आपल्याला समजतं की ते छोटं आहे, लघु आहे, महत्त्व कमी होतं.
महत्त्व कमी होतं थोडं. हं.
त्या दृष्टीने जिल्ह्यातल्या MIDCचा जर तुम्ही विचार केला तर देवरुख MIDC तुम्हाला कुठे खिजगिणतीत पण दिसणार नाही, कारण की ती फक्त 36 एकरमध्ये आहे.
बरोबर.
ती MIDC आपल्याला मोठी करायची आहे, त्यासाठी आपली MIDC कमीत कमी 500 एकरवरती असली पाहिजे, हे आमचं टार्गेट आहे.
हं. बरोबर.
आणि ह्यासाठी शेखर सरांनी मंत्रालयामध्ये उद्योगमंत्र्यांशी सविस्तर चर्चा केलेली आहे.
prashant yadav की shekhar nikam?
दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत. मला यादव साहेबांचं काम पण खूप छान पद्धतीने चालू आहे, पण सध्या तरी आमदार म्हणून शेखर सरच.
तर तसं जर म्हणायला गेला तर जनतेच्या दृष्टिकोनात जे कामकाज रोड वगैरे बंधारे वगैरे होते ते shekhar nikam साहेबांनी आजपर्यंत उपलब्ध करून दिले, तलाव वगैरे करून दिले.
हां.
तर काही लोकांच्या दृष्टिकोनाने shekhar nikam आणि आता यादव साहेबांच्या दृष्टिकोनात जर बघायला गेलात तर त्यांनी शेती रोजगार हा जो म्हणजे आता जे दूध व्यवसाय वगैरे जे काही त्यांनी जी डेऱ्या देवरुखमध्ये आता आणल्या आहेत त्याच्या दृष्टिकोनाने काही लोकांनी आज जी गुरं वगैरे म्हणजे गाई म्हशी काढायचा जो त्यांचा विचार होता ते आज त्यांनी रद्द करून उलट त्याच्यात वाढ केली आणि त्या वाढीसाठी पण यादव साहेबांनी काय त्यांना जी मदत लागेल आर्थिकदृष्ट्या ती त्यांनी केलेली आहे.
हां.
आणि त्याच्या दृष्टिकोनाने यादव साहेबांना कदाचित त्या गोष्टीला आज त्यांना जनतेकडून प्रोत्साहन मिळेल आणि आज त्यांची पण सीट निवडून येईल असं आपल्याला वाटतंय.
ते prashant yadav की shekhar nikam?
prashant yadav.
prashant yadav. तुम्हाला काय वाटतंय कोणाची हवा आहे?
shekhar nikam हे विजयी झालेलेच आहे.
म्हणजे तुम्ही डिक्लेअरच केला की विजय आहेतच.
100%.
म्हणजे आता हे जे लोकप्रतिनिधी आहेत शेखर सर निकम, तर त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो. हो, भरपूर कामं केलेली आहेत तसं. रोजगार निर्मितीसाठी, गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते 362 दिवस काम करत असतात.
म्हणजे त्याबद्दल पण तुम्ही समाधानी आहात?
हो.
आता maharashtraत होणारं लोकप्रतिनिधींचं जे आता पक्षबदल आहे, म्हणजे शेखर सर सुद्धा आता पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात गेले, तर त्याबद्दल बरेचसे लोक नाराज आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लोक नाराज नक्कीच नाही, कारण अजितदादा जर बरोबर असतील तर निधी किती आणू शकतो हे लोकांना माहिती आहे. आणि जर गेले नसते तर निधी आला नसता, लोकांची कामं झाली नसती.
बरोबर. म्हणजे तुमचं मत shekhar nikam सरांना.
हो.
विद्यमान लोकप्रतिनिधींनी ह्या मतदारसंघात काम केलेलं आहे.
हम्म.
त्यांचे जे विकासाच्या कामाचे आकडे आहेत ते काही हजार कोटी आहेत.
हम्म. बरोबर.
प्रत्यक्ष मात्र ग्राउंडवर एवढ्या पद्धतीचे आकडे दिसत नाहीत.
हम्म.
आणि जरी विकासाच्या कामांचं थोड्याफार आपण प्रमाणावर डोक्यात घेतलं तरीही त्यांनी गेल्या वेळेस ज्या पक्षात ते होते त्या पक्षाचं ज्या निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी पक्षबदल केलेला आहे, हे मात्र जनतेला अजिबात आवडलेलं नाहीये.
हम्म.
त्यांच्याबद्दलचं प्रचंड राग जनतेच्या मनात आहे, मतदारांच्या मनात आहे की त्यांनी अनावश्यक रीतीने पक्ष बदलला आणि ते ज्या महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत ते लोकांना काय ह्या निवडणुकीत खपलेलं आवडलेलं नाहीये.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे लोक फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या विरोधात गेलेली आहेत. परिवर्तन घडवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये mahavikas aaghadi हा एक सक्षम पर्याय निर्माण झालेला आहे.
हम्म.
ज्या महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचं राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना आणि काँग्रेस अशा तिन्ही पक्षांची जी mahavikas aaghadi झालेली आहे, त्या महाविकास आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीच्या कारभाराचे जे वाभाडे काढलेले आहेत त्या वाभाड्यांमुळे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीने गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीची महागाई केलेली आहे, आज आपण जर लसूण खरेदीला गेलो तर तो 450 रुपये झालेला आहे, कांदा 80 रुपये झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
केंद्र शासनाच्या हातात असलेल्या पेट्रोल, गॅस सारख्या अनेक गोष्टी तर सातत्याने महाग होत गेलेल्याच आहेत आणि त्यामुळे जनतेच्या मनात खूप रोष आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे चिपळूण संगमेश्वरचे उमेदवार prashant yadav यांनी गेल्या वर्षभराच्या आपल्या कामकाजामध्ये जो झंझावात निर्माण केलेला आहे, ज्या वशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांच्या उत्पादनाला, दुधासारख्या उत्पादनाला भाव देण्याचं काम असेल किंवा चिपळूण पतसंस्थेच्या माध्यमातून 10,000 पर्यंतच्या बेरोजगार तरुणांना आर्थिक पायावर उभं करण्यासाठी कर्ज पुरवठा करून त्यांना आर्थिक पायावर उभं करण्याचं काम केलेलं असेल, याचा विचार करता ह्या मतदारसंघात यावेळेस निश्चितपणे prashant yadav बाजी मारतील असं मला वाटतं.
हम्म.
सध्या तरी prashant yadav.
आता जे आपले विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
नाही, असमाधानी आहे.
असमाधानी आहे.
होय.
म्हणजे तुमची काय साधारण आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे तुमची अपेक्षा काय आहे?
त्यांनी कसा रोजगार निर्मिती म्हणा किंवा असे काय नाही का, तरी कॉन्ट्रॅक्टर लॉबी फक्त चालवली.
हां, म्हणजे मतदारसंघाचा विकास किंवा रोजगार निर्मिती याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलेलं नाही.
नाही नाही.
मग यासाठी आता परिवर्तन घडण्यासाठी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
prashant yadav.
आता prashant yadav हे नवीन चेहरा आहेत, जनतेच्या मनात आता नवीन चेहरा आहे, पण त्यांनी आतापर्यंत काय काय कामं केलेत?
रोजगारासाठी, दुधासाठी मोठा डेअरी प्रोजेक्ट केलेला आहे.
हां.
शेतकऱ्यांना कर्ज कमी ह्याच्यात देऊन गाई म्हशी म्हणजे शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठा हे काम केलेलं आहे आणि चालू आहे, चालू आहे.
बरोबर, म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगलं योगदान त्यांनी उचललंय. आता maharashtraत तुम्ही एकंदरीत बघताय जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा पक्षबदल चालू आहे सारखा, तर त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, त्यांनी बरेचसे जणांनी पक्षाची गद्दारी केलेली आहे आणि त्यांनी आपल्या पुरतं फक्त चालवलेलं आहे सगळं.
तर म्हणजे आता तुमचं मत prashant yadav.
prashant yadav.
बघ, आपण काय पक्षाचं काम करत नाही कुठच्याच, पण एक सगळीकडे आपण ऐकतो, चर्चा होते, ती सगळ्यांची चर्चा अशी ऐकण्यात येते की शेखर सरांचं काम चांगलं आहे, त्यांनी फंडिंग आणलंय, असं तसं, म्हणजे भरपूरशा गोष्टी कानावर येतात.
बरोबर.
तर त्याच्यामुळे असं वाटतं की एकंदरीत सगळं हवामान बघितलं तर एक शेखर सरांच्या बाजूने कौल जास्त जातो.
हां.
ह्यांनी रोजगार आता आणलाय यादव सरांनी, पण त्यांचं पण काम आता नवीन असल्यामुळे त्यांना दिवस कमी मिळाले, पण त्यांचं कामाची पद्धत चांगली आहे. तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलंय. मेन म्हणजे त्यांनी असं केलंय की जो गरीबातला गरीब वर्ग आहे तो उभा करण्याची त्यांनी ताकद ठेवली.
बरोबर.
आता पुढे जाऊन बघूया आपण ते नक्की काय काम करतायत. आज शेखर सर पण त्यावेळेला 5 वर्ष आधी जेव्हा काम केलं तेव्हा त्या 5 वर्षामध्ये पडले होते, नंतर त्यांनी 5 वर्षांचं काम केलंय.
बरोबर.
तसं ह्यांनी पण आता काम 5 वर्ष करायला पाहिजे, तेव्हा लोकांना जी संधी मिळेल ना, तर ह्यांना पण संधी मिळेल.
बरोबर.
काय पहिल्याच टर्मला निवडून आलं पाहिजे अशा काही गोष्टी नाहीत. निवडून आल्यानंतर सुद्धा कामं झाली पाहिजेत आणि निवडून नाही आलं तरी सुद्धा कामं झाली पाहिजेत, तर लोकांचा विश्वास राहील.
बरोबर. म्हणजे आता जे लोकप्रतिनिधी आहेत शेखर सर, त्यांचं काम समाधानकारक आहे.
हो, असं तरी एकंदर सगळ्यांच्या बोलण्यावरनं वाटतंय आपल्याला.
shekhar Nikam हे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या काळामध्ये कामं चांगली झाली किंवा अनेक कामं मंजूर झाली, पण जितके आकडे सांगितले जातात वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्यक्षात ते आकडे दिसत नाही आहेत. shekhar Nikam सरांच्या बाबतीमध्ये थोडासा ड्रॉबॅक म्हणला पाहिजे. सरांची वैयक्तिक प्रतिमाही खूप चांगली आहे. पक्षांतर झाली दोन्हीही ही maharashtraतील जनतेला कम्प्लिटली आवडलेली नाही. बाळासाहेब ठाकरेंना मानणारा maharashtraमध्ये मोठा वर्ग आहे, तसेच sharad पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. यांच्यामध्ये प्रचंड नाराजी या दोन्ही उमेदवारांबद्दल किंवा दोन्हीही घटनांबाबत आहे. त्याच्यामुळे या घटनांची रिॲक्शन ही लोकसभेला सुद्धा जाणवली, तसेच ती विधानसभेलाही जाणवेल. मी एक युवक आहे, युवकांचं एक प्रतिनिधित्व करतो. इथला सगळ्यात मोठा अडचण आहे तो रोजगाराचा प्रश्न आहे. ratnagiri जिल्ह्यामध्ये सक्षम MIDC नाही. कृषी रिलेटेड जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी प्रॉपर चॅनेल्स नाहीत. मुळात रोजगाराच्या प्रश्नावर मार्ग काढत असताना कृषी क्षेत्राशी संलग्न असे रोजगार निर्मिती आणि त्याचबरोबर शासकीय नोकऱ्या, शासकीय भरत्या, तसेच MIDC इंडस्ट्रीयलशी रिलेटेड ज्या काही रोजगार निर्मिती आहे ती होणं गरजेची आहे आणि त्याचा कुठेतरी अभाव या मतदारसंघामध्ये जाणवतो. माझा वैयक्तिक मतदान कोणाला हा विचार केला तर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाला मानणारा व्यक्ती आहे, sharad पवारांना मानणारा व्यक्ती आहे, मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मी काँग्रेस बरोबर राहणारा हे आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला माझं मत असणार आहे.
आता जी निवडणूक होते 20 तारखेला निवडणूक होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला आमदार सत्तेत बदल व्हावा असा वाटतो का?
हो.
का विद्यमान लोकप्रतिनिधी जे आत्ताचे आहेत त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी नाहीत?
तेवढं म्हणणार का नाही अजून?
कारण त्यांनी मतदारसंघाचा विकास, रोजगार निर्मिती याकडे लक्ष दिलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा, तेवढं दिलेलं लक्ष नाही लोकांकडे.
मग आता ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय म्हणजे prashant yadav, तर त्यांनी युवकांसाठी किंवा या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी अगोदरपासून काय प्रयत्न केलेत?
बरोबर. आता बाबा शेतकऱ्याला एक गुरं घेण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे किंवा बाबा नवीन रोजगार काहीतरी आणतायत, नवीन होतकरू मुलं तयार होत आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी आम्हाला वाटतं योग्य असं.
बरोबर. maharashtra मध्ये आता लोकप्रतिनिधींचे जे पक्ष बदल सारखे चालू आहेत त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
न बोलणार खेळ आहे तो, तुझं असा आहे.
मग शेवटी तुम्ही prashant yadav यांच्यासोबत.
हो, 100% राहणार.
नमस्कार, मी राजवंत कुद्रे. लोकांच्या घरात जाऊन कशा पद्धतीने आपल्या देवरुख शहरासाठी आपण निधी दिलेला आहे सरांनी, त्यांच्या माध्यमातून आपण सार्वजनिक ठिकाणी कुठली छोटी मोठी वार्डची जी कामं असतील, स्ट्रीट लाईट जोडणं असेल, सावरकर चौक सुशोभीकरण असेल, हे सरांच्या माध्यमातून आपण आणलेलं आहे. आणि पुरेसं आमचे मतदारसंघातले लोक हे सुद्धा आपले समाधानी आहेत. आणि मी तर पूर्ण देवरुख शहरामध्ये पायपीट करून सरांचं काम माझं चालू आहे. सर यावं असं मला वाटतंय आणि सरांचाच गुलाल होईल हे 100% आहे. त्यामुळे त्यात काय कुठली शंकाच नाही. सर असे आहेत की कुठल्याही त्या सरांना काम सांगा ते होणारच आहे. त्यामुळे आमच्या देवरुख शहरासाठी 51 कोटी 88 लाख, एक टेंटेटिव्ह आकडा मला परफेक्ट मी नाही सांगत आहे, पण 51 कोटीची नळपाणी योजना आमच्या देवरुखात आणलेली आहे. 24 तास सेवा त्याची मिळणार आहे. माझं मत shekhar निकम यांनाच आहे, त्याच्याबद्दल काय कुठलं दुमत नाही.
आम्ही शेखर सरांना देणार, कारण का त्याने कामच अशी केलेली आहे आमच्या इकडे.
maharashtra तले जे आता जे लोकप्रतिनिधी आहेत पक्ष बदल करतायत सारखे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आमचा उमेदवार म्हणजे सरांनी जे काय पक्ष बदल केला हा विकासासाठी केलेला आहे. त्याचं
कारण बरेचसे लोक आज नाराज आहेत त्यांच्यावरती की पक्ष बदल केलाय त्याच्यामुळे.
नाही, बरेचसे लोक नाराज आहेत. म्हणजे नाराज जर विकास तुम्हाला पाहिजे असेल तर तुमची नाराजगी करण्याचा विषयच नाही ना. तुमच्या 50 वर्षात जर कारकिर्दी जर तुमचा जर विकास जर झालाच नाही आणि जर पक्ष बदल करून जर विकास जर होतोय तर तुम्हाला नाराज व्हायची गरज काय आहे?
हा. हम्म. हम्म.
तुम्ही तुमचं घर सांभाळू शकत नाही, त्याने तर पुरा मतदार सांभाळला आहे. 2500 कोटी आणायची गोष्ट साधी नाही. विधानसभेच्या नंतर काय ते आमदार म्हणून निवडून जाणारच आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात ते मंत्री पण होणार आहेत.
बरोबर. हा.
त्याच्यामध्ये काय मोठी विषय आहे नाही.
हम्म.
बाकी किती कोणी आला, कोणी गेला आणि कोणी किती काय हवा सोडला तरी हर घर शेखर सर.
हम्म. म्हणजे तुमचं मत shekhar निकम sir यांना.
100%, 101%.
prashant yadav की shekhar निकम?
prashant yadav, shekhar निकम.
विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत म्हणजे शेखरजी निकम, त्यांनी आता आपल्या मतदारसंघामध्ये काही कामं केली नाहीत असं तुमचं म्हणणं आहे.
हो, मतदारसंघात कामं केली काय मेहरबानी नव्हे, ते पैसे काय त्याच्या खिशातले नव्हे, ते सरकारकडून आलेले पैसे.
हम्म. हम्म.
आणि ते त्या लोकांना समजत नाही की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत ह्या सगळ्या निवडणुका थांबलेल्या आहेत.
हम्म.
त्यामुळे एक लोकप्रतिनिधी म्हणून फक्त सही घेतली, म्हणजे त्यानं काय काम केलेलं नाही, त्या पीठावर रेगोट्या मारल्यात त्यांनी.
त्यांच्या कामाबद्दल तुम्ही असमाधानी आहात.
असमाधानी नव्हे, एक प्रकारचा म्हणजे काय म्हणतात.
असा उमेदवार आहे.
बरोबर. आता maharashtraमध्ये एवढे पक्ष बदल होतात, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आता ह्याला म्हणजे ही संस्कृती बिघडलेलीच आहे सगळी आणि त्याला म्हणायचं आता काय शिल्लकच नाही.
हां.
कारण हे आमचे जे उमेदवार आहेत shekhar nikam, पहिले निवडून आले राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर.
हं. बरोबर.
ज्या पवार साहेबांनी त्यांना जेवढं काय दिलं ते सगळं विसरून ते उठून ubataकडे गेले.
हं.
2.5 वर्षे संपली आणि 2.5 वर्षानंतर जेव्हा परत दुसऱ्या ह्यांच्याकडे भाजप सत्य यांच्याकडे गेले, आम्ही जे मतदान त्याला केलं ते आम्हाला विकलं नाही, त्यानं पैसे कमवलं.
आता prashant yadav यांचं सध्याचं म्हणजे पुढे ते आमदार वगैरे होतील, नंतर काय कामं करतील ते वेगळा विषय झाला, पण सध्या त्यांचं काम काय आहे?
त्यांचं व्हिजन जे आहे ते त्यांनी निवडून यायच्या अगोदर दाखवलंय की जे वाशिष्ठी दूध डेअरी प्रकल्प जो त्यांनी स्वतः उभा केला आहे, जो सहकाराच्या माध्यमातून उभा आहे, अनेक सभासद त्यांच्याकडे जोडलेले आहेत आणि अशा पद्धतीत मी तरुणांना रोजगार देऊ शकतो हे त्यांनी आधीच दाखवून दिलंय.
हं. हां. हं. हं. हं.
आणि मला जर अधिक संधी जर शासनाकडून मिळाली तर आणखीन मी काहीतरी करून दाखवीन.
बरोबर.
अशा पद्धतीने त्यांची जी उमेद आहे त्यांना ना उमेद करून चालणार नाही आमच्या तरुणांसाठी, त्यामुळे तो माणूस निवडून आलाच पाहिजे.
हं. म्हणजे तुम्ही prashant yadav यांच्यासोबत.
हो.
prashant yadav की shekhar nikam?
prashant yadav.
यादव का?
कारण त्यांनी तळागाळातल्या शेतकऱ्यासाठी आपला रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. जे आम्ही दूध कमी किमतीत घालायचो ते आता जास्त किमतीत दूध जात आहे. परत जे आमचे इथले सगळे शेतकरी आहेत ते बाहेर जाऊन 8 ते 10 हजार नोकरीत काम करायचे, पण तेच आता आमच्या गावात येऊन त्यांनी सगळ्यांनी गाया घेतल्यात आणि ते दिवसभर त्याच ह्याच्यात काम करून त्यांना आत्ता 20 ते 25 हजार रुपये शिल्लक पडत आहेत. माझं स्वतःचे गुरं आहेत. आम्हाला दर 10 दिवसांनी आम्हाला 8 ते 10 हजार बिल मिळतं आणि ते पहिलं 8 ते 10 हजार बिल आम्ही 3 महिन्यांनी घ्यायचो, ते आता 8 ते 10 हजार बिल आम्हाला 10 दिवसांनी मिळतंय. त्याच्यामुळे आम्ही prashant yadavांनाच मतदान करणार आहे. शेखर सर वाईट नाहीत, पण ह्यांनी तळागाळातल्या माणसासाठी भरपूर काम केलेलं आहे.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण election ची जी काही आता परिस्थिती आहे ती आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आपण कुठल्याही पक्षाचं समर्थन किंवा काही या पद्धतीत आपण काम केलेलं नाही आहे. जे अचानक योगायोगाने आपल्याला लोकं भेटली त्यांचं आपण फक्त मत घेतलं आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलं आहे. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तुमचा उमेदवार याच्यामध्ये कुठला विजय होणार आहे, तुम्हाला तर्कवितर्क जे काही व्यक्त करायचे असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओसाठी. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.